हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण आखाड स्पेशल तिखट पुऱ्यांची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. आपण दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चाळून. पुऱ्या तेलकट न होण्यासाठी आपण चार चमचे बारीक रवा घेतलेला आहे, चार चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. मोहन टाकण्यासाठी आपण दोन चमचे तूप घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद, धने जिरे ओवा पूड घेतलेली आहे, लाल मिरची पावडर घेतलेली आहे तिखट एक चमचा, चवीनुसार मीठ आणि पांढरे तीळ घेतलेले एक चमचा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण एक परत घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हे चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण हा चार चमचे बारीक रवा घेतलेला चाळून तो टाकून घेणार आहोत. चार चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे चाळून, ते पण टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, धने जिरे ओवा पूड दीड चमचा, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे एक चमचा, पांढरे तीळ घेतलेले आहेत एक चमचा, ते साजूक तूप घेतलेलं आहे दोन चमचे ते. तर आपण हे सर्व घट्टसर मळून घेणार आहोत. आपण आता हे सर्व कोरडं आहे ते सुकं जिन्नस एकत्र करून घेणार आहोत आणि सर्व या पिठाला चोळून घेणार आहोत. नंतर पाणी टाकून घट्ट मळणार आहोत. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर मळून घ्यायचं. आपण आता घट्टसर असा डो मळून घेतलेला आहे. आपण आता याच्या पुऱ्या लाटून घेऊया. आपण यातून एक चपातीच्या साईजचा उंडा काढून घेणार आहोत. आपण एक चपातीच्या उंड्यापेक्षा थोडासा मोठा उंडा घेतलेला आहे. तसा गोलसर करून घ्यायचा आणि लाटून घ्यायचा. आपल्याला हवं असलं तर आपण थोडंसं पीठ पण लावू शकतो, नॉर्मल, जास्त नाही पीठ लावायचं, थोडंसंच लावायचं. चपातीसारखी चपाती लाटायची, थोडंसं चपातीपेक्षा जाडसर ठेवायची. आपण आता हे लाटून झालेलं आहे आपलं. आपण या डिशच्या साईडने गोलाकार काढून घेणार आहोत त्याचे.
आपल्या एका याच्यातून तीन पुऱ्या निघलेल्या आहेत. अशा साईज आपण या प्लेटमध्ये ठेवून घेऊया. उरलेल्या आपण आता हा उंडा पण लाटून घेणार आहोत. पण पलटी मारून घ्यायची. सर्व साईडने एकसारखं लाटून घ्यायचं. आता आपलं लाटून झालेलं आहे. आपण आता ह्या प्लेटच्या साहाय्यानं त्याला पुऱ्यांचा आकार देऊन घेणार आहोत. आपल्या अशा चार पुऱ्या झालेल्या आहेत. आपण या सर्व प्लेटमध्ये ठेवून घेऊया. आता आपण तळून घेऊया. आता आपलं तेल तापत ठेवलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये थोडंसं पीठ टाकून आपण चेक करूया तेल तापलं आहे का. आता आपलं तेल तापलेलं आहे. आता आपलं तेल तापलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये पुरी सोडून घेऊया. छान तळून घेऊया. आपली पुरी टम्म अशी फुगलेली आहे. आपण रवा न टाकल्यामुळं आपली पुरी तेलकट होत नाही. छान अशी खुसखुशीत होती. आता आपण आपली पुरी काढून घेऊया. आता आपण या सर्व राहिलेल्या पुरी अशाच तळून घेणार आहोत छान.
आपण दुसरी पण पोळी सोडून घेणार आहोत तेलामध्ये. आपण ही पुरी काढून छान घेणार आहोत. आता आपल्या आखाड स्पेशल तिखट पुऱ्या तयार झालेल्या आहेत. बघा, ऑइली पण झालेल्या नाही आहेत.